नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण कलापिनी नाट्य संकुल या ठिकाणी आहोत. या ठिकाणी एक अतिशय लोकप्रिय असं नाटक सादर होतं. त्या निमित्ताने या ठिकाणी नागरिकांनी गर्दीसुद्धा केली. काही आपण पाहू शकतो की तिकीट घेऊन आज जातात आहे. ज्याची त्याची लव्ह स्टोरी हे नाट्य आता इथं सादर होत आहे आणि लवकरच आपण याबाबतचा थोडासा व्हिडिओ जाणून घेणार आहोत. मॅडम नमस्कार.
नमस्कार, मी शर्मिला राजाराम शिंदे आणि आज तळेगावमध्ये कलापिनीने आयोजित केलेला आमचा ज्याची त्याची लव्ह स्टोरीचा प्रयोग झाला आणि खूप उत्तम प्रयोग झाला.
बरं,
आम्हाला स्वतःला म्हणजे सगळ्यांना करताना खूप प्रचंड मजा आली, कारण सगळे सभासद आणि सगळेच खूप छान आहेत. सगळ्यांना मजा आली हे बघून आम्हाला फार मजा आली आणि पुन्हा तळेगावमध्ये येऊन कलापिनीसाठी नाटक करायला खूप आवडेल. आणि ते वर्षभर जे जे काही वर्कशॉप्स आणि ज्या ज्या गोष्टी करतात त्याचा एक अंदाज आला इथे येऊन आणि छान वाटलं की अशी एक संस्था आहे जी इतकी कार्यरत आहे आणि इंडिव्हिज्युअली स्वतःच्या पायावर उभी आहे, कुणाची मदत न घेता फक्त सभासदांच्या मदतीने इथपर्यंत इतकी वर्ष पोहोचले. तर तुम्हाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. असंच छान काम करत राहा.
Thank you madam.
सांगशील का हे एवढं काय झालं होतं तुला की तू ही अशी स्टेप उचललीस?
हो ताई, मी थोडं बोलू का? नाही म्हणजे गैरसमज करून घेऊ नका अजिबात. तुमचा काय मॅटर काय तो मला काय माहित नाही. म्हणजे मॅटर तसा मोठाच असेल तो, त्याच्याशिवाय तुम्ही हे असलं. ताई तुमचं चुकलं. अहो आजच्या काळात आहे ना जगायला सगळ्यात जास्त ताकद लागत ती, मरणं एकदम सोपं आहे हो. अशी कितीतरी माणसं, म्हणजे मला आकडा बी सांगता येत नाही सर, गेली माझ्या डोळ्यासमोर. अहो झाडाला गाफा घेऊन लटकलेलं प्रेत पाहायचं याच्यासारखं डेंजर चित्र नाही ताई.
प्रिया, प्रिया,
प्रिया, ए प्रिया, प्रिया काय झालं? प्रिया प्लीज बोल यार आमच्याशी. हे बघ, काय काय वेळेला ना नुसतं बोलूनही बरं वाटतं. काय झालं? हा, just vent it out यार. काय?
माझा जॉब गेला तेव्हा हादरले होते रे मी खूप.
It's okay, I know, I understand.
Paritosh, Paritosh म्हणजे माझा सुपर बॉस. त्याचे सारखे मेसेजेस येत होते मला. He said, "Don't worry, I will manage." I was really counting on him. माझा पूर्णपणे विश्वास होता होता त्याच्यावर. आणि तेव्हा I admit की मी त्याच्याबरोबर हँग आउट करत होते, पण बिलीव्ह मी, आमच्यात काही फिजिकल रिलेशन नव्हतं आणि कधीच नव्हतं.
पण माझा जॉब गेल्यानंतर त्याने मला ब्लॅकमेल करायला सुरुवात केली.